नमस्कार दोस्तांनो रात्री लय उशीर झाला राव.
नमस्कार
नमस्कार नमस्कार. रात्री लय उशीर झाला बुलट आपली उशीर आली मग ती स्वयंपाक हे सगळं
आणि गाडी पिटला गेला
थांबा की ये की ताई ये की.
तुम्हाला सांगतो बनवायचं हे मग ते सगळं इवलं ए पूजा पूजा लवकर तिची करा
ए पूजा ये
ये की अगं.
पूजा तुझ्या हस्ते पूजा हा नाव पूजा गाडीची पूजा चला पटापट धमाकेदार ऑफर
हा ताई हसते आज पूजा मस्त पैकी जोरात गाडीची पूजा कसला हार आबा हार उचल रे.
हार घाला आधी, हार घाला. त्याला
हार घाला आबा. आर नीट धर नीट धर उलट धर नको.
मग कसा हार आहे
इकडे धर थोडशील हार दा बाबा इकडे इकडे इकडे.
आयला हार काय लोक हार माझ्या लागा पाच फूट हार उंचीचा.
केवढा मोठा हार आहे. घाल बर तुझ्या गळ्यात.
ए
घंटडांग, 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 कत्तडांग, कत्तडांग, कत्तडांग. आला गाडीला गाला सोडून माझ्याच गळ्यात
आईला गडी लय खुश झालाय.
ए माझी बी हाऊस कवा पुरी व्हायची मग
मग काय गडी लय खुश झालाय.
हात लागला त्याला
तर आता आपण गाडी या थोडं लागतं का हे?
कसं सोडायचं थांबा इथं ठेवा ते सोडू आधी.
घरी आणल्या आणल्या गाडीच पुजली नाही हो. रात्री लय उशीर झाला मग म्हणलं सकाळ सकाळी पोचाव
अरे सोडायला लागतं का असंच घालायचं?
हा असंच गाडी.
कुठं सोडावं लागतं ग इथनं तोडायचं बरोबर इथनं तोड की नाही इथं बांध इथं आणि तिथं बांधायचं कुठं किती आहे कर लागते
बघा मित्रांनो लय उशीर झाला.
ए येत आहे
अगे ये की पूजा
अगं ये की ताट हे केलं
कटक
अशी काय काय काल गेली की
या
गट गटकटा तुझी काय आळे हलती का काय
आता तिथं आणायला.
घरी आली गाडी ये पूजूया.
अय. अय ताई
ए माझ्या साडी टाकतर काढी.
हे असलं खेळ आहे बघ घरात काय करायचं?
नाही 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 तिला वाटलं असेल म- मला पेढा चालला असेल
ए तिची ए तिला पुजू दे पूनम.
तिलाच पूजू दे की मग.
हा तू काय करू नको, तिला पुजू दे.
हे पेटत नाही.
ताट केलं मी उशीर झाला तिला य य य य करते.
अग तू तू गाडी पूजा लागली म्हणून ती रुसली काय तिला वाटत होतं माझ्या हस्ती पूजा करायला पाहिजे
कशाला तशी रस्ती विधी
उठकी दे, घाला हार घालते
ये ए मी हार घालत नाही.
ए ग, ताई पूजाला कारवा करू नको ग मला.
अग ये गे.
ए राहू दे लय काला करू नको ए नाद लावू नका बाबा ओ, शांत बस.
पण तुझ्या हस्ती पूजा ए राहू दे ए चला गाडी पूजाची आपली योगा काय बोलू नका बस इथं.
तुम्ही लगा न ही झालाय नुसतं.
नाही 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 तिला लय झालं असेल सकाळी लय जेवली झालं असेल आणि इकडे.
किधर आहे
त्याच्या हातात एक दे इकडे इथं बांधायचं बरोबर इथं बांधा ना इथं बांधा. पावसान रिमझिम रिमझिम चालूच लावली आहे बघा.
ए ये हार कशाचा नेमका?
गुलाबा
गुलाबाच आहे.
गुलाब का हार?
कसला लागा नाद खोळा लागाय बरोबर पुढे कर हा मस्त बांधा गाडीपेक्षा लागा लय मोठं झालं लागा हे.
कशाला बांधायचं
त्याला बांधायचं.
का गाडीचा हार घालून गाडी का चालवा इथे हो?
ए, त्याला बांधून नुसतं ते की.
कुठं?
ती कसं
चार साईज इथं बांधायचं.
त्याला नसतं हे आत आत आ- आरस काढून देतात आता म्या इथनं तिथनं काढून ठेव हा तिथनं घाल की आतनं ओन की ना नाही इथं पुढं बांध इथं त्याला बांध इथं तथनं येत नसले तुला काढ तर
आरसा काढून ठेवलाय
येते नाही मला काट येत नाही म्हणजे काय हार माझ्या आधीच आहे का?
इथे का बांध. नाही भाऊ तो हाय म्हणून तर हाय लागा तू असल्यामुळे लागा आपलं स्वप्न पूर्ण झालंय.
होय, भाव आला का तिथं?
भाव्या.
बाहुड्या तुमचा
भाव आ भाव
अरे जी होती सपनात ती सांडली साक्षात दारात
तेच आणली दारात. आ! आयला लाखात एक शब्द बोलला लागा
मग प्रत्येकाचं स्वप्न असत एक आपल्या दारात बुलेट असायला पाहिजे आणि ते तुझं स्वप्न होतं ते आज प्रत्यक्षात साकार झालं त्यामुळं माझा आनंद गगनात मावेना आणि हार गाडी पुसताना सुद्धा मेघराजाची साथ असा हा सुवर्ण क्षण
मग काय आयला खरं बाहेर दिसतोय बरा. प- पर काय का म्हणणार गा बुलेट शिकला पाहिजे बघ तू बर का बुलेट चालवाय शिकला पाहिजे तू माझी इच्छा माझी इच्छा पूर्ण करायची तुला सांगतोय हा हे चालू चालू कर चावी चालू झाली का ही आता गाडी नीट झाली ही बटन आहे एक एक पलीकडे दाबायचं हा दाबा अजून एकदा आ!
हा अरे बुल- अरे इथं बुलेट चालते का इथं ए, कुठे आहे बटन स्टार्ट वा. हा चालू करायचं आ.
आवाज केली बघा चालू वाढ रे.
आणि बंद करायचं कुठं आहे
बंद बंद करायचं हा आणि ही बटन तिकडे करायचं
हा
पण ही आता खालनं नॉर्मल बटनावर चालू केली पण तू चालवायची पुन्हा हा.
हा. अरे मी बसणारच डायरेक्ट मी का भिजतो का
हा तू आता पुढच्या हिडोत तू बसला पाहिजे तो बुलेट चालवली पाहिजे नुसतं माझ्या हाऊस काय होऊन काय उपयोग आहे तो सुद्धा चालवली पाहिजे
हा आणि इमर्जन्सीला गाडी बुलेट सुद्धा चालवायला येणं महत्वाचं आहे हम्म.
हा भाव शोभला पाहिजे का नाही
मग काय लाखात एक गाडी दिसते शोभून काय बेज काम नाही
तु- तुला मी शिकवतो गाडी काय अडचण नाही मी असल्यावर मागा अजिबात हे करायला नाही लाव घ्याल तू कुंकू
अगं हाय देऊ गुलाब की
ताई ना की
तिला साहेब बोलू की लागा
ए एक मिनिट अरे जर झाली सगळं झालं, ओके झाले काय बिली अरे तुला बुलेटवर बसवून फिरवायचे तुला बसवीन बुलेटवर चल या या.
आपण बुलेट ह्याला ह्याला बुलेट शिकवतो मी आता हा बुलेट शिकवतो ह्याला ये ये की
अग मी बुलेट शिकणार आहे तुला माग बसवून घेणार आला का लक्षात हा
हा. बुलेट ह्याला शिकवतो टेन्शन घेऊ नको
ए, ये नुसतं पोच तुला नको बोलू ये
आणि मला जर नाही चांगली जमना तर तुला शिकवणार चल या शिकून तर घे.
पुस की माझं का लागतंय पुस ग बांधला सार पुस जा
अगं बांधलं म्हणजे ते एकटीला बांधायचं नाही बांधलं इथं
हा मग बाप पुस जा
नाही तुझं म्हणणं होतं मला बांधू लागाय पाहिजे
ए, थंडात नाही तेवढं
मग इतका उशीर तर बोलायला होते की
बरं असं ए चला मी पुसतो गाडी चला
थंडात नाही ए थंडात नाही तेवढं काय करू नका. शांत बसा आता.
हा तंडाटंडी करू नका
ए हरी ये. ए अगं पेटवाय घरात आता
मी काय पुजाय द्या म्हणून काय माग लागत नाही तुमच्या.
ए पण आडवून पाहिजे
आता कवाच्या ताई तुला बोलावतो या ए राहू द्या मी पुजत नाही आता खुला नाही खुला आता माझ्यावर कोण नाही ठेवणार पुढे ते मी गाडी पुजली ना हार बांधला तर आता काय नाही कवाच्या ना हार बांधायच्या आधी मस्त बोलवते तिला
येड्यागत करू नको काय ठेवते तुझ्या कोणात काय मग घरात दोघी तुम्ही बायका असून काय फुलाची कुणी गाडी आता काय लागा तुम्ही घरच्या लक्ष्मी झाला लागा
ए चला दिवा पेटलाय आता नाट लावणार कोणी सुद्धा हा दिवा पेटलाय
चपल्या काढा.
चप्पल काढ रे.
पेटवला मी.
आता. ए बरं नाही आडो हा वार येऊ देऊ नका.
कोरोना उभं राहा इथं. ये की ये.
या या लवकर या.
ये की.
बरं चला रे. काय येड्या करतो? हाय सर.
येऊ दे तिला तिला बोलव.
भाऊजी आवाज तुमच्याच मनात आहे का नाही ए, ये का ताई
चल या. ए पाच मिनिट बरं असे मी पुसतो
पूजा लय तुम्हाला होत आहे ना पूजा की
याय लागलेली ती
पुसाय का बरं या.
ए, फु- फुगू नका.
ये पुसायला पुसायला ये.
ताई फुगू नको म्हणते मग पुरुष
ती तिला पोचव दे
ये जरा.
चला बाजूला
ए पण आडो उभा राहा.
एकदा गुडा नाही तर हात हात हात
हातावर हो.
नाही गं.
ए बापू या पोरांना या की पोरांनी इथं.
नाही गं. पडेल बसा एकदा भाऊजी बस तिकडे चल इथं आधी थोडस तू
या
का मला कळत नाही का बारकं लेकरू आहे काय मी शिकवाय तर तू
हो पाय. ए बापू या आणू या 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 गाडी पुसायला या या बापू या या टोय बराबर इथं या या सगळेजण उभा राहा
बरीच लागली शिकवाय ज्ञान मला.
दोस्ताना समोरच्या कॅमेरानं दाखवतो तुम्हाला.
या. दृश्य दिसतात. पूजाताईच्या हस्ते गाडीचं पूजन चालू आहे. गुलाबाचा हाल घातलेला आहे.
हार म्हण हाल नव हार म्हण. <laughs> बुबडी वळली का काय?
मग काय आर गाडी आणली ती माझी पुढी वळली रे. अगं पण मग घरात टोपी तरी काय मग होई.
कुणाला?
टोपी तरी मला घालवली की गाडी बशी नवीन वस्तू आहे नवीन टोपी आणि टोपी आहे.
टोपी आण टोपी आण झाला.
तुम्हाला बायाने पुजाय असते गड्या नसते
तुझे पण नाही नसतो असं पण आहे
टोपी आणखी गाड्याला का माझ्या भावाची हौस आहे आणि उठ पटणार एका मिनिटात.
टोपी महत्वाची आहे. मला गंध वडा.
लगा बायकून मनाला वडाय सुरू लगा बायकून वड म्हणून सांगायची आई लगा.
तिला काय कळत नाही बारकी आहे का ती सांगता या.
टोपी महत्वाची आहे. बाप आडे या
सगळ्याला वाटतंय का मी बारीक आहे.
अं, मग तेच म्हणते.
हा, सगळ्याला वाटतोय. जावला वाटतंय भावाला वाटतंय नवऱ्याला वाटतंय.
आणि इकडे.
तीच मोठी झालेली ना आता सगळी.
बापू या.
तू हो मोठी पुसते नव का आता मोठी तर मान दिला की तुला.
हम्म, मोठीचा मान द्या की.
अरे त्याची सर्दी काढा.
पूजा येत नाही तर.
अगं नारळ राहिले फोडायचा
फोडायचं आहे अजून थांब जरा.
चला पेढा ठेवलेला आहे बघा. अगरबत्ती पेटवायची राहिली ते.
आबासाहेब घ्या बुलेट पुढे तुमच्या हस्ते.
नाही बाबा.
ए नाही म्हणाय नाही.
मला नको बोलू फोडू दे.
बापू बरं
त्या टाकी एखादा रुपया बिपाया
पैशाचा मालक द्या द्या की पैसे मग जा जा पैसा ग पैशाचा मालक खिशात घेऊन बसायचं
का ती पण सांगायला लागतंय आमचा आमच्या घरात नाही एखादा शिलर रुपये
हा.
त्या ह्याच्यात असतील बघ हे आता मोबाईल खोकड्यात असेल बघ एखादा रुपया
हं?
आबाज कसं आबाज काम चालू आहे बारक्या पोळ्यासनी हळदी कुकू लावायचं आबाला तसलं लय यार
अरे नवीन गाडी म्हणजे नवीन पोरं सजवली पाहिजे ना
त्या त्यात त्यात या प- हा?
नका तेच त्यांच्या हाताने टाकू दे आपलं
वाऱ्यान पेटत नाही.
बर
लागलंय का ग कपाळा लावलंय बे.
अगरबत्ती आणखी हात पेटवू बाहेर येऊ ना
मला पेटवाय येत नाही काय जरा बाजूला.
सायलेंट लेडी
बघण्याची गाडी पेटवशील फिर मोठा घोळ
चांगलं बोला लागा जरा माणसात लागत लागा
नवी लक्ष्मी दारात आणले यांचं अपशब्द आहे की गाडीला बापूला बघते बापूला लावलंय का डोकं वर करून बघते अनु
फोडणार तर दोस्तानो अशा तऱ्हेने आमची पूजा चालू आहे बघा काय करायचं लय बोलून आता उपयोग नाही
झाली का पूजा?
नाही अजून नारळ फोडायला आहे.
गेली आता घ- घरात गेली घेऊन
ते वाऱ्यामुळे काय झालं माहिती का पाऊस चालू आहे बघा बारीक बारीक पाऊस चालू आहे त्याच्यामुळं पेटणं झालंय
तर दोस्तानो चालू दे असं आमचं असंच चालू आहे आता पूजा तर अं, भेटू आता पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत नाही आता दाखवू पुन्हा पुन्हा आमच्या व्हिडिओत दाखवते बाय बाय.
अरे नाळे फोडू दे की.